लाडके भाऊ आहेत ही योजना बंद होणार नाही म्हणजे नाही गावोगावी त्या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींना द्यायला सुरुवात केली आम्ही आतापर्यंत पंचवीस लाख लखप्रतिनिधी तयार केल्या एक कोटी माझ्या दिदींना माझ्या बहिणींना लखप्रतिनिधी करण्याचं लक्ष्य हे आम्ही आता हातामध्ये घेतलेलं आहे बाबा घेऊन या ना कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं वाटतीये सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी बसलेल्या आहेत माझ्या लाडक्या बहिणींना आपण रुपये देतो काही सावित्र भाऊ सांगतात योजना बंद होणार आहे त्यांच्यावर विश्वास ठेवू नका जोपर्यंत लाडके भाऊ आहेत ही योजना बंद होणार नाही नाही म्हणजे नाही पण आम्हाला केवळ पंधराशे रुपये देऊन थांबायचं नाहीये तर आमच्या लाडक्या बहिणींना अधिक सक्षम आहे म्हणून आता आपण गावोगावी त्या ठिकाणी जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींची पतसंस्था सुरू करतो त्यांना सोबत घेऊन त्यांची त्या ठिकाणी त्या एक आर्थिक उलाढाल करणारी संस्था सुरू करतो त्या माध्यमातून आमच्या महिलांच्या हाताला रोजगार देतो आमच्या प्रवीण भाऊ दरेकरांनी तर या ठिकाणी या आमच्या लाडक्या बहिणींना एक नवीन योजना आणली आणि जिल्हा बँकेच्या वतीनं एक लाखापर्यंतच बिनव्याजी कर्ज हे आमच्या लाडक्या बहिणींना द्यायला सुरुवात केली त्यामुळे आता केवळ पंधराशे रुपये नाही आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे लखपती दिदी लखपती दिदी म्हणजे दी कोण जी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमावते एका वर्षात नाही दरवर्षी एक लाखापेक्षा जास्त पैसा कमावते मला सांगताना आनंद वाटतो आम्ही पंचवीस लाख लखपती दिदी तयार केल्या अजून पंचवीस लाख या वर्षी तयार करणार आहोत एक कोटी माझ्या दिदींना माझ्या बहिणींना लखपती दिदी करण्याचं लक्ष हे आम्ही आता हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्या सक्षमीकरणाची सुरुवात आपल्याला या अभियानामध्ये करायची आहे